नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज शनिवार आणि शनिवारचा बाजार असतो आणि दिवसभर काही ब्लॉग केलाच नाही, कारण की बघा घरी म्हणजे आमच्या शेजारी आणि पाठीमागच्या शेजारी आणि साईडच्या शेजारी दोन पेशंट आहेत. एकाचं डोळ्याचं ऑपरेशन झालं चुलत सासूबाईंच्या पलीकडचं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या पाठीमागं मी जेव्हा जेव्हा काम करताना तुम्हाला मी जेव्हा मी बोलत असते बघा, त्या एक चुलत सासूबाईंचं काल असंच बघा पूजेला जाताना त्यांचं एकदम कळत न चुकीने थोडं गाडीवरचं पडल्या होत्या त्या. परत तिकडं पण पेशंट बघायला आलेले सगळ्या सासूबाई, आणि डोळ्याचं ऑपरेशन झालंय म्हणून तिकडचे पण आलेले सगळे, म्हणजे दोन्ही पेशंटला बघायला आलेले, आपल्या घरी इथं पण आले भेटायला. आणि त्यामुळं ना खूप उशीर पण झाला आणि गप्पा गोष्टी चहा पाणी त्यामुळं, आणि कामं पण मग खूप उशीर झाली. मग थोडं आता पहिल्यासारखं स्पीडनं कामं एवढं होत नाहीत, मग सावकाश सावकाश आपली कामं. आणि त्यात मी आज काय केलेलं आहे, माझ्या बाबतीत तर घडतंय आता का माहिती, ज्या दिवशी म्हणजे सगळी कामं झाली असतात रेग्युलर, म्हणजे कामं खूप झालं 10:15पर्यंत होत जातात. परी जेव्हा घरी असते ना त्याच वेळेस मग सगळी कामं पूर्ण होऊन झालेली असतात, काहीतरी काही नवीन काम करत असते, त्यावेळेस कोणीही येत नाही. आज काय झालं, <laughs> आज शनिवार आहे, पूर्ण सकाळी शिरा डबा वगैरे त्यांचं सगळं झालं होतं आणि आमचं पण नाश्ता झालं होतं, चहा झालं होतं. म्हटलं आता इतक्या लवकर कोण जेवायचं, म्हटलं आधी बाथरूम वगैरे सगळे क्लीन करावं आणि गार्डन क्लीन करावं. आज मी यांच्याकडनं खराटा बांधून घेतलाय बांबूनं, त्याचा आणि मुहूर्त केला नाही पण मी झाडत होते म्हणून हे मला बांधून दिले. तिथं थोडा वेळ गेला आणि तुम्हाला सांगते 7-8 दिवस झालं नळाला पाणी आलंच नाहीये, मग झाडांना पाणी नाही, त्यामुळं मग बोर चालू करून खूप दिवसांनी मला वाटतं अख्खा पावसाळ्यापासून ते आतापर्यंत झाडांना सगळं पाणी म्हणून दिलंच नाही. तर तेव्हापासून आत्ता बोर चालू करून मी झाडांना पाणी दिले. म्हटलं आता 9, 9:15ला निवांत आपलं स्वयंपाक करावं, देवपूजा वगैरे सगळं सकाळीच मी पोरी असतानाच आवरलं होतं. आणि नेमकं असं काहीतरी काम राहिलं की आपल्या घरी <laughs> कोणतर येतात, एवढं मला पक्कं माहिती आहे. आधी पण बघा, ह्याच्या आधी पण ब्लॉग सुरू करायचे वगैरे आधी असं, आता लहान मुलं वगैरे, आता सई पण लहान असताना एका दिवस कंठावून आपण भांडी ठेवली किंवा काहीतरी ठेवलं, नेमकं कोणतं यायचं, असं माझ्या बाबतीत नेहमी घडतं, ते असं आज घडलं. आज सुद्धा म्हणले काही हरकत नाही, मी पण थोडी दमली गेले, स्वामींचं पण थोडंसं लिखाण करते, मला एक सवयच लागलेली आहे आणि ती सवय इतकी छान लागली ना, जोपर्यंत मी लिखाण करत नाही तोपर्यंत मला बिलकुल चैन पडत नाही. माझं मला एक दिवसभर आनंदित ठेवते, असं मला टेन्शन येत नाही की मी तिसरी प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे रिस्क घेऊन केलेच आहे. अगदी मन आणि बुद्धी शांत ठेवतात स्वामी.
त्यामुळं तर एक कमेंट आली होती की ताई तुझी यूट्यूबची जर्नी पण सांग, आणि आपल्या नेहमीच्याच ताई आहेत तर त्यांना पण बरेच ना तुम्ही कमेंट वाचले असते प्रॉब्लेम. काहींचे असं होतं माहिती आहे का, चॅनल चालू करतात पण त्यांना असं वाटतंय की आता सगळे माझ्या ताईच आहेत. मला पण तसं आधी वाटायचं, म्हणजे 7000 सबस्क्रायबर झालेत, 8000 सबस्क्रायबर झालेत, आता मला यूट्यूबकडून मेल येईल किंवा माझं सगळं मॉनिटायझिंग पूर्ण झालेलं असेल, पण तसं काही नसतं. मी बऱ्याच वेळा कमेंटद्वारे सांगते. आणि एक वेडी अशी असते ना, आपण इतकं म्हणजे एका फॅमिलीला यूट्यूब काढले, चॅनल काढलेलं आवडतं किंवा काहींना आवडत नाही, मग त्यावेळेस आपण इतकं खटाटोप करून चालू केलेलं असते ही जर्नी, मग त्यावेळेस सक्सेस होईल का नाही हे टेन्शन असतं. पण तुम्हाला एक सांगते, आधी ते सांगते, जेव्हा तुमचे 4500 तास पूर्ण होतील आणि मोठे व्हिडिओ पण चांगले बऱ्यापैकी चालायला पाहिजे. मी असं म्हणत नाही की माझे व्हिडिओ एकदम 100% चालतात, पण पोटापुरतं चालतात, माझ्या मनशांतीसाठी चालतात. मी एक जे मनापासून प्रयत्न करते त्या प्रयत्नाला यश आहे एवढं मी बोलते. तुम्ही पण तसं करा, मोठे ब्लॉग्स वगैरे व्हिडिओ वगैरे असतात ना, जास्तीत जास्त ते टाकत जा. शॉर्ट पण अगदी महत्त्वाचे आहेत. शॉर्ट व्हिडिओ कशासाठी असतात, जेव्हा तुम्ही एखादे पिक्चर आता टीव्हीवरती नवीन आलेला असतो आणि ते पिक्चर का डायरेक्ट रिलीज करत नसतात की ह्या ह्या तारखेला, तुम्हाला कसं कळणार ते पिक्चर ह्या तारखेला रिलीज होणार आहे, ह्यात ही नायक नायिका आहेत, त्यातली भूमिका काय असणार आहे त्यांचे. तशा जसं आता आपण ट्रेलर बघूनच मग पिक्चर बघायला जातो, त्याच्या अगोदर गाणी वाजली जातात, थोडे काय सीन्स दाखवले जातात पिक्चरमधले, तसंच आहे शॉर्ट. शॉर्ट म्हणजे आता आपण कुठल्या विषयावरती ब्लॉग टाकत असणार आहे. जसं की आता माझ्या बघा, मी सुरुवातीला माझे जेवणाचे व्हिडिओ आत्ता आता मी बंद केले जेवणाचे व्हिडिओ, तर <clears throat> टाकते, आधीमध्ये पण टाकत असते. तर जेवणाचे व्हिडिओ टाकायची, मळ्यातले व्हिडिओ टाकायची, तुम्हाला सांगते घरातले जेवणाचे व्हिडिओ, काही सईपरीचे डान्सचे सुरुवातीला टाकायची. मग ते शॉर्ट बघितल्यानंतर मग त्या पुढच्या सबस्क्रायबरांना ते आवडत म्हणजे आवडलं, हां चला आता ह्या ह्या ना ह्यांचं जरा मळ्यातला वगैरे व्हिडिओ असते छान असतात, किंवा घरचे जेवण आणि खेडेगावातले जेवण वगैरे थोडेसे म्हणजे शहरातले आणि खेडेगावात थोडंसं फार बदल असेल, जास्तीचं काय नसणार, पण शहरातल्या लोकांना उत्सुकता असते की चला आपण हे बघूया. मग ते काय करतात, मग आपल्या सबस्क्राईब करतात, मग आपले छोटे मोठे व्हिडिओ बघू लागतात आणि त्यातूनच त्या व्हिडिओ माध्यमातून शॉर्ट माध्यमातून तुम्हाला जर आवड निर्माण झाली की मग आपले व्हिडिओ मोठे बघत असतात. त्यामुळे शॉर्ट पण टाका, मोठे व्हिडिओ पण टाका. यश आलं तर स्वामी कृपा, नाही आलं तर पण प्रयत्न करायचं, काय सोडून द्यायचं नाही. तर असं असतं की असं नाही की शॉर्टचे थोडेसे व्ह्यूज आले की लगे पटकन मॉनिटाईज चॅनल होत नाही. मोठ्या व्हिडिओना सुद्धा थोडेफार व्ह्यूज यायला पाहिजे, वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे. मग आपल्याला यूट्यूबकडनं एक मेल येतो, आपण काही करायची गरज नाही. YT studio म्हणून असतं, त्या YTमधून तुम्हाला एक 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 मेल येत राहतो. तुम्ही फक्त त्याने जसं सांगते तसं फॉर्म भरत राहायचं, काय नाही, काही सुद्धा अवघड नाही, टेन्शन घ्यायचं काही काम नाही. काय अडचण आली तुम्ही मला कमेंटद्वारा विचारा, मी सांगते. जे मला वैयक्तिक अडचण आले ना, ते मला दुसऱ्याने येऊ नये मला असं वाटतंय. कारण की मला ह्या मी अडचणीतून गेलेली आहे. तसं मला जर बघायला गेलं तर 6 महिन्यात मॉनिटाईज झालं असेल चॅनेल. त्याच्या अगोदर 1-1.5 वर्ष मी सईपरीचे असंच डान्सचे व्हिडिओ टाकत होते. आता माझा तर यूट्यूबचा प्रवास इतका खडतर आहे. मी तर एका खेडेगावात राहते आणि मी का लई म्हणजे जुनी सून अशी पण नाही आहे. तर मला पण सगळे नातेवाईक आहेत गावातले, जे भावकीच्या गावात राहते म्हटलं की सांगायला नको, भावकी म्हटलं की काय असतं. आणि सगळ्यात आधी सईपरीचे म्हणजे त्यांच्याच पायगुणानं मी ह्या क्षेत्रात आपल्या यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये मी उतरली आणि त्यांचाच खरं मोठा आशीर्वाद आहे सईपरीचा. त्यांच्यामुळंच सईपरी असंच एक दिवशी लागलो, त्यांचे मित्र वगैरे मैत्रिणी काढले असतील छोटे छोटे पोरं, आई ते तसं करते असं करते, तू काहीच करत नाही आमचं. आणि मी काय करायची, चला म्हणलं आपल्या पोरींची एक आठवण राहते. आणि तसं बघायला गेलं तर यूट्यूब चॅनल क्रिएट सईनच केली, मला काहीच येत नव्हतं. असंच व्हिडिओ टाकायची शॉर्ट, ते कॉपीराईट काय असते किंवा ते काय टाकल्यावर काय होतंय हे काही माहीत नाही. महिन्यातनं एकदा दोनदा तीनदा परत परत थोडं थोडं यूज यायला लागल्यावर दररोज एक एक दोन दोन मी शॉर्ट टाकायचे. पण असं मला माहीत नव्हतं की मॉनिटाईज झाले की पैसे मिळतात, परत ब्लॉग करायचे असतात, मोठे व्हिडिओ बनवायचे असतात, हे काही माहीत नव्हतं. तुम्हाला सांगते, सुरुवातीला आम्हाला ना बरेच लोकांना आत्ता नावं ठेवायचं बंद झाले. जेव्हा आपल्याला प्रसिद्धी मिळते ना थोडीफार तरी, तेव्हा नावं ठेवायचं आपोआप बंद होते. त्यामुळं ना कुठलंही काम करताना सुरुवातीला डगमगायचं नाही आणि पुढचं काय म्हणतंय हे विचार करायचं नाही. मी ते विचार असं मस्त मनात म्हणत होते की ह्याला लक्ष द्यायचं नाही, त्याला लक्ष द्यायचं नाही. पण एक मनात सारखी भीती वाटायची, कोणतर मला येऊन थेट विचारते का ही का ते. पण मला खमकं घरातले मेन माझी सासू आणि माझा नवरा खंबीरपणे माझ्या मागे उभे होते. त्यामुळे मी कुठल्या गोष्टीला डगमगले तर नाहीच नाही. तर गावात म्हटलं की नाही गोशा पद्धत असते, त्यामुळं बरेच बंधनं प्रथा असतात. हां बाबा, तमक्याची सून ही करते ती करते, बरं तिची सासू गप बसते, बरं तिचा नवरा गप बसते, त्यांचा काय संबंध तर काय नसतोच. त्यांचं फक्त एवढंच ठेका असतो, पुढं जाणाऱ्यांचे पाय कसे वडायचं हेच बघायचं असते. तुम्हाला तर ते करता येत नाही, पण दुसऱ्यांना पण करू द्यायचं नाही, असं एक त्यांचं वैयक्तिक मन असतं. हे माझं मन मला बोलते, मी असं ह्याला त्याला धरून पण मी बोलत नाही. पण मला असं वाटत असते, आपण सगळ्या मनात चला एक व्यक्ती जर आपल्या पुढं जात असेल तर, आपल्या गावाचं नाव पुढं जात असेल तर त्याला पुढं मागं ओढू नये. मागे मस्त मला बोलले, हसले, मुद्दाम व्हिडिओ न बघणे. पण मुळातच मी गाववाले व्हिडिओ बघावं ह्या तत्वावर मी यूट्यूब चॅनल चालू केलेच नव्हते. आणि मी असं मनात पण ठेवलं नव्हते की गाववाले बघावं आधी मग दुसरे बघावं, की एकमेकांना शेअर करावं, तसं पण नाही. काही लोक बघा व्हॉट्सअपवरती ठेवतात, ह्याला स्टेटसला लिंक ठेवतात. त्यांचं एक काय मत असतं, आपले किती कॉन्टॅक्ट नंबर असणार, लय जरा 80 90 100 बरं धरा 200 धरा, मग 200 लोक रोज बघतीलच का, असं काही नसतं. ते शेअर करतील, कधी करतील, त्या व्यक्तीचं काच कुचपट काढण्यासाठी शेअर, बघ ही अशी अशी करते एवढं सांगण्यासाठीच ते शेअर करत असतील.
झालं, तेवढा पुरतं करतात, मागे बोलतात, संपलं. खूप म्हणजे खूप मी त्रासाला गेलेले आहे, अक्षरशः नरड्यापर्यंत पण माझ्या आलेलं. पण आई आमच्या एकदाच मला सांगितलेले की अश्विनी, अजिबात तू घाबरायचं नाही, आम्ही असताना तुला काय डगमगायची गरज नाही, कोण काय बोलते बघू तेव्हाच तेव्हा. मस्त कानावर येत होतं, पण तुझं बोलणं तुझ्यापाशी असं मी सोडून ना, जेव्हा माझी बहीण, हातीची बहीण, तीच मला प्रेरणा दिली की आशू तू असं चॅनल क्रिएट केलेस. आणि तिला लॉकडाऊनमध्ये एक तिला हे आलेलं, अनुभव आलेला. त्यावेळेस ती आधीपासून TET परीक्षा देत होती, ह्या वर्षी तिला यश आलेलं आहे. कुठलंही यश संपादन करायचं म्हटलं खूप कालावधी जातो, तसं तिला त्यावेळेस बघा ऑनलाईन क्लासेस करत होती ना ते, मग ऑनलाईनमध्ये बघ एवढं वॉच टाईम जाते त्या सरांना, तेवढं वॉच टाईम जाते, ती मला सांगायची बघ तुला जमत असेल तर. सुरुवातीला वाटायचं घरात एकटे कुठं बडबडायचं आणि रोज काय ब्लॉग करायचं. खरंच एका ब्लॉगरला इतकं टेन्शन असतंय ना, दररोज काय ब्लॉग करायचं, खूप टेन्शन असतं. आता तर मला प्रेग्नन्सीमध्ये ना म्हणजे कामं तर मला काय दाखवायला येतच नाही, जर दाखवले माहेरचे ओरडा, तुम्हा सगळ्यांचा ओरडा. मेन आमच्या अण्णाच पटकन मला फोन करतात, तू असं करायला लागली, तसं करायला लागली, काळजी घे, तसं घे, लगेच आमच्या अण्णांच्या डोळ्यात पाणी येतंय. मग करायचं तरी काय <laughs> असं होतंय. इतक्या मेहनतीनं काढलेलं चॅनेल थांबू पण मी शकत नाही, कारण की आता काहीतरी माणूस स्वतःचा संसाराचा विचार करूनच मी चॅनेल खोललं असेल की नाही, टाइमपास म्हणून मी अजिबात खोललेलं नाही आहे. माझ्या संसाराला एक सैपरला आधार म्हणून मी चॅनेल खोललं असेल की नाही. चला म्हणलं, जे माझ्या टॅलेंट नव्हतं माझ्या म्हणजे माझ्यामध्ये, माझ्या अंगी जे टॅलेंट नव्हतं ते टॅलेंट आपोआप बाहेर आलं. मग टेन्शन टेन्शन टेन्शन, त्यामुळं ना तर जे यूट्यूब चॅनल काढतात ना, खरंच मी त्यांना मनापासून सांगते, तुम्हाला जर यश संपादन करायचं असेल, इकडे तिकडे शेजार पाजारांना किंवा भावकी म्हणा, पाहुण्यांना म्हणा, त्यांना डगमगून तुम्ही चॅनल चालू म्हणजे बंद चालू करायचं तुम्ही प्रयत्न म्हणजे असं काहीच करूच नका. तुम्हाला जर मनापासून तुम्ही चॅनल काढलेलं असेल तर तुम्ही ते चालूच ठेवा. काही दिवस लोक नावं ठेवतात, परत ठेवत नाहीत. मला तर खूप नावं ठेवले, खूप म्हणजे खूप ठेवलेली नावं आहेत. जी लोकं मला नावं ठेवलेली आहेत ना, तीच आता चॅनल ओपन करून बसलेले आहेत. पण मी कधी म्हणत नाही की तुम्ही मला नावं ठेवलंय, आता तुम्हीच यूट्यूब चॅनल काढताय, आता तुम्हाला हे शोभतंय का, असं मी म्हणून चालेल का? ज्याचं त्याचं कर्म, ज्याचं त्याचं यश, असं ह्या तत्वावर मी हे सगळं सोडून दिलेलं असते. तर चला, माझं तर खूप म्हणजे खूप खडतर प्रवास गेलेला आहे. खेडेगावात राहणाऱ्याच बायकांनाच माहिती आहे, आमच्या गावात अजूनसुद्धा पदर घ्यायची वगैरे अजूनसुद्धा पद्धत आहे. इकडं तिकडं भटकण्याची सोय इतकी नाही अजून. पण आता ह्या यूट्यूबमुळं आणि आताची जनरेशन थोडंफार आता एवढं चालतंय की असं म्हणून थोडेफार चालेल, आणि तेवढं खरं चालायला पाहिजे. पूर्वीसारखं लय म्हटलं की मग कुठलीच महिला पुढं जाऊ शकणार नाही. कुठल्याही गोष्टीला आमच्या गावात ना नुसतं नाचा पाडा आहे, कुठल्याच गोष्टीला नाचा पाडा आहे. तुम्ही जर प्रत्येक महिलेला जर नाचा पाडा जर केलात तर कुठलीच महिला पुढे जाऊ शकत नाही, मला तर असं वाटतंय. कुठली महिला जर एखादे काम करत असेल ना, तिला खरंच प्रोत्साहन द्या, तिला एक उत्साह येतो, एक उमेद होते काम करायला पुढचं. म्हणजे चला आता आपण हे जे करू शकत नाही ते पण करतो असं तिला एक वाटतंय. तर अजून पण मला कमेंट येतात की ताई तुला नक्की कितवा महिना आहे. मी सांगतानाच पाचव्याला, ज्या दिवशी मला पाचवा लागलं ना 4 संपून त्याच दिवशी सांगितले. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आता काय वाटायला पटपट आता 5 संपले असतील, 6-7 लागले असेल, तसं काही नाही. मला वाटतं आता सोमवार किंवा मंगळवारी 5:30 लागतील. तुम्हाला एक तारीखच सांगते, 19 तारखेला मला 5 संपतात. त्यामुळे टेन्शन नाही. काही नवीन ताई असते ना त्यांना माहीत नसते, मी काय रागाला अजिबात येत नाही. जाडी असल्यामुळे पण दम लागतोय म्हणते, त्याला पण मी रागाला येत नाही. आता वाढली जाडी, आता 15 वर्ष झाले, आता आपण खातो पितो, काय आपल्याला काय नवऱ्याचा त्रास नाही का सासू सासऱ्याचा त्रास नाही, अगदी मुलीप्रमाणेच आई सांभाळेत त्यामुळं. आणि आता 2 डिलिव्हरीमुळे पण थोडेफार कुणाची जाडी वाढते कुणाची वाढत नाही. त्यामुळं आता बघू, मी सोमवारी मी माझी किती 5.5 महिन्यातली सोनोग्राफी आहे ना, त्यावेळेस मी आता बरेच ताई सारखंच म्हणतात हे चेक कर ते चेक कर, त्यामुळे मला जे काय सगळं होतंय ते सगळंच मी आता सांगणार आहे डॉक्टरांना. बघू आता सोमवारच्या सोनोग्राफीमध्ये काय होतं ते सांगते. तर असा माझा यूट्यूबचा अगदी खराब अनुभव आहे, चांगला अनुभव तर काहीच नाही. आणि कोण कौतुकसुद्धा माझा केलं नाही, मी तुम्हाला हे पण सांगते. कौतुक तर करावं की नाही तोंडावर, कोण सुद्धा माझं कौतुक केलेलं नाही आहे. माझी मुलं करतात, माझ्या माहेरचे करतात, <laughs> आई हे करतात, ह्यातच मी अगदी समाधानी आहे. आपलं कुटुंब जर आपल्याला प्रोत्साहन देत असेल तर कुठं काहीच अडचण येत नाही. हां, कुटुंबातच थोडं जर काय वाटलं मग ते पुढं जाण्यात काय अडचण नाही. मग आपल्या नवऱ्याला किंवा सासूला जे आवडते तेच केलेलं कधीही योग्य, हे पण सांगते. तर असा आजचा ब्लॉग होता. आता हे येतील घरी, तर भाजी काय काय आणले तुम्हाला दाखवते, सांगितले काय काय. आणि आज बरेच बेडशीट वगैरे भिजत घातलेली आणि नेमकं कपडे धुवायला उशीर आणि त्यात आभाळ पण भरपूर. तर आज थोडंसं गादीचं कवर वगैरे सगळं काढून घेतले. तर पाणी तर नाही, पण म्हटलं जे काय पाणी साठवलेलं आहे ते पाणी आधी वापरून टाके वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यावं असं म्हणते. सईपरीचे कपडे वगैरे जे काय धुवायचे असतात, उद्या रविवारची कामं ती सगळी आदल्या दिवशी मी करून घेत असते. तर चला ते भाजी काय काय आणले ते दाखवते तुम्हाला आल्यानंतर. आणि चहा वगैरे जे आता संध्याकाळचं रुटीन आहे तेच आता चालणार आहे. थोडी भाज्यामध्ये ना भरपूर असं आणलंय, भरपूर असं पाणी मारलेलं आहे. मेथी आहे, पालक आहे, शेपू आहे, कोथिंबीर आहे आणि वांगी आलं ह्यात असं भरलंय. म्हटलं आता सईपरीला हे असे निवांत TV जर बघत असते तर परत द्यायचं वाटाणा सोलायला. आणि वडापावसुद्धा ह्याने आणलेला. तर सईपरीचं फ्रेंड आलंय, सगळेच मिळून खातात. भरपूर अशी आज दुपारची भांडी आहेत, तर ही सगळी भांडी घासून आणायचे आहेत. मार्क चालू आहेत बोलायचे. चला आता इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. करेन चला.
चॅनलवरती कोण नवीन आहे का त्यांनी लाईक, शेअर.
आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
चला, मला हे असे बॉक्स वगैरे काढायचे आहेत. आपले मका पेरणीचे एकाने नेलेले, तर बॉक्स असंच आहे, तर हे सगळे जागेवर ठेवायचे. चला, बाय.